अजित पवार आणि शरद पवारांमधला संघर्ष आता अधिकाधिक तीव्र होत चाललाय म्हणजे नेमकं काय का होत आहे ते जाणून घेऊयात या स्टोरी मधन काका पुतण्यांमध्ये संघर्ष तीव्र आरोप प्रत्यारोपांच्या फैरी बारामतीवरून भावनिक राजकारण विरोधक जे आरोप करायचे तेच आरोप अजित पवार आता शरद पवारांवर करतात दाऊदशी संबंध आणि भूखंडाचा श्रीखंड खाल्ल्याचा जुना आरोप अजित पवारांनी उकरून काढलाय राष्ट्रवादीच्या फुटीनंतर काका पुतण्यामधला संघर्ष तीव्र झालाय आता तर बारामतीतल्या साखर कारखान्यांवरून अजित पवारांनी शरद पवारांवर तोफ बारामती घरातो छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला जाचक बंधूंनी आणला माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला शेंबेकरांनी आणला जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर येत होते सोमेश्वर कारखाना कोणी आणला मुगुटराव अप्पानी आणला हे सगळं जगझारी ना त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता बाळासाहेब पूर्वीच होता आपल्या काळात नाही निघाला त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती आधी बटन दाबा या अजित पवारांच्या विधानावरून शरद पवारांनी फिरकी घेतली होती समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये कटाकट कटाकटी ते म्हणले खटाखट कटाकट कसा कसा कस आमच्या ग्रामीण भागातला शपथविधीवरूनही काका आणि पुतणे आमने सामने आले पहाटेच्या शपथविधी आधी अमित शहा फडणवीस एक बडे उद्योगपती शरद पवार आणि माझ्या पाच ते सहा बैठका पार पडल्या होत्या मात्र मुंबईत आल्यानंतर अचानक पवार साहेबांनी शब्द फिरवला असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केलाय उद्योगपती मी अमित स्वतः पवार साहेब त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीस आम्ही सहा जण बसायचो सात जण बसायचो चर्चा व्हायची परंतु मुंबईमध्ये आल्यानंतर नंतर नंतर, नंतर काहीतरी वेगळीच चर्चा व्हायला लागली मी म्हणालो हे असं कसं आपलं तर ठरलंय तसं आणि हे चाललंय वेगळंच हे कसं होईल ते म्हणलं नाही आता आपल्याला एखादं असं करायचं शेवटी मला सांगण्यात आलं की बाबा काय करायचं मी त्यांना सांगितलं मी शब्दाचा पक्का आहे तुम्ही सांगा कधी शपथ घ्यायची दुसऱ्या दिवशी आठ वाजता शपथ घ्यायचं ठरलं तर शरद पवारांनी मात्र अजित पवारांचा दावा खोडून काढलाय राष्ट्रवादी मधल्या फुटी नंतरची ही पहिलीच निवडणूक आहे कळका आणि पुतण्या दोघे ही लढाई एकमेकांवर कशी पुरेपुढे करता येईल हे पाहता येईल आता या संघर्षात कोण सवय ठरतो हे निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल जावेद मुलांनी